नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Twitter वर Melodi हॅशटॅग ट्रेंडिंगमध्ये, इटलीच्या पंतप्रधानांचा व्हिडिओ व्हायरल, मोदींचाही कडक रिप्लाय. ayodhyaवासियांनी भाजपमुक्त राम करून दाखवला, ayodhyaतील भाजपच्या पराभवावर उद्धव ठाकरे यांचा टोला. फडणवीसांकडून फेक नॅरेटिव्हचा आरोप, उद्धव ठाकरेंचं चोख प्रत्युत्तर, शरद पवारांनी करून दिली म्हशीची आठवण. इंडिया आघाडीला सर्वाधिक बळ महाराष्ट्राने दिले, jayant patil यांचं वक्तव्य. loksabha निवडणुकीत सोलापुरातील दंगली घडवण्याचा प्लॅन होता, praniti शिंदेंचा देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप. chagan bhujbal मनातून दुःखी, अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. महायुतीमध्ये आम्हीच मोठे भाऊ, Sanjay shirsath यांच्यानंतर shambhurajdesai यांची प्रतिक्रिया. भुजबळ हे स्वतः त्या षडयंत्राचा एक व्यापक भाग होते, संदीप देशपांडेंची खोचक टीका. केंद्रीय मंत्री piyush goyal यांनी घेतली दहिसर विधानसभेत कार्यकर्त्यांची भेट. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.